स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
कर्जत तालुक्यातील नामांकित हॉटेल रेडिसन ब्ल्यू या हॉटेल मॅनेजमेंटची 2.5 कोटीला फसवणूक झाल्याची माहिती समोर आली आहे. याबाबत कर्जत पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. रेडिसन ब्ल्यू या हॉटेल मॅनेजमेंटनं बँगलोर स्थित जबकिंग इंटरनॅशनल LLP कंपनीकडून काही टेंटची खरेदी केली होती. त्यासाठी संबंधित कंपनीला एक रक्कम देऊन ठराविक मुदत देण्यात आली होती. मात्र कंपनीनं ठराविक वेळेत हॉटेल मॅनेजमेंटच्या मागणीची पूर्तता न करता दिलेला माल हा निकृष्ट दर्जाचा असल्यानं हॉटेल रेडिसन ब्लू या हॉटेल मॅनेजमेंटचे आशिष आनंद गाडगीळ यांनी कंपनी मालक पंकज धिंगरा यांच्या विरोधात 2.5 कोटी रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार दाखल केली आहे. कर्जत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कर्जत तालुक्यातील खांडपे येथे नामांकित hotel Radisson Blu resort and connection centre नावानं हॉटेल आहे. या हॉटेलमध्ये HR management या पदावर कर्जत दहिवली गार्डेनिया ललानी येथील कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीत राहणारे 40 वर्षीय आशिष आनंद गाडगीळ हे गेले कित्येक वर्ष काम पाहत आहेत. आशिष गाडगीळ हे हॉटेल रॅडिसन ब्ल्यूमध्ये कामावर असताना त्यांच्याकडे कर्नाटक राज्यातील बँगलोर येथील जबकिंग इंटरनॅशनल LLP Bangalore या कंपनीचे मालक पंकज धिंगरा, राहणार रॉयल एन्क्लेव्ह फेस जकूर बँगलोर हे आले होते. पंकज धिंगरा यांना 25 टेंटची ऑर्डर मागणीपर हॉटेल मॅनेजमेंटनं दिल्याचं सांगण्यात आलं. त्यासाठी हॉटेल रेडिसन ब्लू मॅनेजमेंट आणि जबकिंग इंटरनॅशनल कंपनीचे मालक यांच्यामध्ये काही अटी शर्थींमध्ये हा व्यवहार ठरला होता. हा व्यवहार जबकिंग कंपनी 19 एप्रिल 2023 मध्ये पूर्ण करणार होती. परंतु जबकिंग कंपनीचे मालक पंकज धिंगरा यांनी विहित वेळेत ऑर्डर पूर्ण न करता हॉटेल रेडिसन ब्ल्यू यांना पुरवलेला माल हा अटी शर्तींमध्ये न देता निकृष्ट दर्जाचा असल्याचा आरोप गाडगीळ यांनी केलाय. तर हॉटेल रेडिसन ब्ल्यू या हॉटेल मॅनेजमेंटचे आशिष गाडगीळ यांनी आपली फसवणूक झाल्यानं पंकज धिंगरा यांच्या विरोधात कर्जत पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दाखल केली आहे. दरम्यान ही फसवणूक 2.5 कोटींची असल्याचं समोर आलंय. याबाबत रायगड जिल्हा अप्पर पोलीस अधीक्षक अतुल झेंडे यांची परवानगी घेऊन कर्जत पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी सुरेंद्र गरड यांनी जबकिंग कंपनीचे मालक पंकज धिंगरा यांच्या विरोधात फसवणुकीचा गुन्हा दाखल केला असून अधिक तपास हे कर्जत पोलीस ठाण्याचे गावडे हे करत आहेत. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.